रस्त्यावर कधी काय घडेल काही सांगू शकत नाही. रोज काहीतरी नवीन ड्रामा, भांडण, अपघात घडत असतात. पिसाळलेला घोडा, रेडा, बैल यांना आवरणं म्हणजे मोठं आव्हानच आहे. अशा प्राण्यांच्या जवळही कुणी जाण्याचा प्रयत्न करत नाही आणि गेलं तर त्यांचं काय होईल या कल्पनेनंच घाम फुटतो. सध्या सोशल मीडियावरती असाच एक video viral होतोय. एका बैलानं मोटरसायकल चालवणाऱ्या व्यक्तीवरती हल्ला केल्याचं दिसतंय. पुढे जे घडतं ते पाहून तुम्हीही हैराण व्हाल, कारण बैलानं धडक दिल्यानंतर हा व्यक्ती थेट ट्रक खाली आलाय. आता संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बंगळुरूमध्ये बैलानं केलेल्या हल्ल्यात एका दुचाकीस्वाराचा थोडक्यात जीव वाचलाय. महालक्ष्मी लेआउट परिसरात ही घटना घडली आहे, ज्यात दुचाकीनं जात असताना समोर आलेल्या बैलानं दुचाकीस्वारावर अचानक हल्ला केला. या घटनेत दुचाकीस्वार जमिनीवर पडला. त्यावेळी दुसऱ्या बाजूनं ट्रक येत होता. सुदैवानं ही घटना ट्रक ड्रायव्हरच्या तात्काळ लक्षात आली. त्यानं ब्रेक लावला, ज्यात दुचाकीस्वार ट्रकच्या खाली जाता जाता वाचलाय. ट्रक चालकाच्या तत्परतेमुळे दुचाकीस्वाराचे प्राण वाचलेत. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ चांगलाच viral होतोय. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आलेला आहे, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवण्यात आलंय. @SharadOffice या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. सोशल मीडियावर सतत आपल्याला नवनवे व्हिडिओ पाहायला मिळतात. सोशल मीडियावर कधी काय viral होईल याचा काही नेम नाही. यात अनेक व्हिडिओ मजेशीर असतात, मात्र काही व्हिडिओ असे असतात की जे पाहून काळजाचा ठोका चुकतो. हे व्हिडिओ अनेकदा धडकी भरवणारे असतात. त्यातलाच हा एक व्हिडिओ. सोशल मीडियावर काही वेळेला अशा पद्धतीचे video viral होतात की त्याची चर्चा सगळीकडेच असते. तर viral video पाहून तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.